नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत, कारण मागच्या 2 ते 3 दिवसांपासून कापसाच्या बाजारभावामध्ये चांगली तेजी बघायला मिळत आहे. तर काही बाजार समितीमध्ये कापसाचे भाव हे जास्तीत जास्त 8000च्या पार गेले आहेत. तर आता आपण वेगवेगळ्या बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. अमरावती बाजार समितीमध्ये 75 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 7450 इतका मिळाला आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये 87 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा 7600 इतका मिळाला आहे. तर देऊळगाव राजा येथे 1700 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर सर्वसाधारण दर हा 8000 7850, तर जास्तीत जास्त दर हा 8200 इतका मिळाला आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये 39 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 7100 इतका मिळाला आहे. तर वरोरा मांडेली या बाजार समितीमध्ये 360 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 7000 इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला कमेंट नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.